वाद विवाद न्यूज, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष उमेदवार जयवंत जाधव यांच्या उपस्थितीत डोर टू डोर आशीर्वाद रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद. आगामी नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने प्रचाराचा वेग वाढवत प्रभाग क्रमांक आठ मध्ये भव्य डोर टू डोर आशीर्वाद रॅली काढली. ढोल ताशे वाजत गाजत उत्साहाच्या वातावरणात निघालेल्या या रॅलीला नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद लाभला. पक्षाचे अधिकृत उमेदवार शरदचंद्र पाटील आणि शिल्पा जयस्वाल यांच्या नेतृत्वाखाली रॅलीची सुरुवात झाली. रॅली दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष अधिकृत उमेदवार जयवंत जाधव यांनी स्वतः उपस्थित राहून उमेदवारांना पाठबळ दिले. जयवंत जाधव यांच्या नेतृत्व गुणामुळे आणि विकासभूमिक दृष्टिकोनामुळे रॅलीला उपस्थित नागरिकांच्या उत्साहात आणखी वाढ झाली. युवा नेते धनंजय गावित यांनीही विशेष उपस्थिती दर्शवून कार्यकर्त्यांचे मनोबल उंचवले. घराघरात जाऊन नागरिकांशी संवाद साधताना नगराध्यक्ष उमेदवार जयवंत जाधव आणि स्थानिक उमेदवारांनी प्रभागातील समस्या, विकास आराखडा आणि मूलभूत सुविधांबाबत सविस्तर चर्चा केली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विकासाच्या दिशेने ठोस पावले उचलणार असल्याचा विश्वास नागरिकांना देण्यात आला. रॅली दरम्यान महिलांचा, युवकांचा आणि ज्येष्ठ नागरिकांचा मोठ्या प्रमाणात सहभाग दिसून आला. अनेक ठिकाणी नागरिकांनी जयवंत जाधव यांचे उत्स्फूर्त स्वागत केले. ढोल ताशांच्या तालावर आणि घोषणाबाजीच्या गजरात संपूर्ण प्रभागात पुढे सरकत रॅली शेवटपर्यंत भव्यतेने पार पडली. प्रभाग क्रमांक आठ मधील नागरिकांचा वाढता विश्वास आणि जनसमर्थन पाहता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आगामी निवडणुकीत सकारात्मक वातावरण मिळेल असा विश्वास पक्ष कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. ब्युरो रिपोर्ट, वादविवाद न्यूज, संपादक दर्शन ढोले, नवापूर.